बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या मिचाँग चक्रीवादळामुळे परिणामी मराठवाड्यातील वातावरणाही परिणाम झाला आहे. काही दिवसांपासून पडणारी थंडी गायब झाली असून सद्यस्थितीत सुपर एल निनो पर्यंत तापमान पोहोचले असल्यामुळे या वर्षी थंडी कमी राहणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक यांनी व्यक्त केला.
जानेवारीमध्ये काही प्रमाणात थंडी पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही दिवसांपासून थंडी पडू लागली. मात्र गेल्या आठवड्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. सुमारे पाच दिवसांनंतर आता अवकाळी पाऊस थांबला. मात्र त्यानंतर किमान तापमान वाढले असून थंडी गायब झाली आहे. दररोज ढगाळ वातावरण असून धुके पडत आहे. डिसेंबर महिन्यात तापमान सर्वसाधारण राहणार असल्याचेही सांगण्यात आले. मिचाँग चक्रीवादळामुळे थंडी गायब झाली आहे. बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाच्या पट्ट्याचे मिचाँग चक्रीवादळात रूपांतर झाले आहे. हे वादळ दक्षिण किनारपट्टी ओलांडणार आहे. त्यामुळे ओडिशा राज्यात किनारपट्टीवर भागात मोठा पाऊस पडणार असल्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागाने अंदाज वर्तविला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.